भारतीय अंतरिक्ष संशोधन संस्था अर्थात इस्रोच्या EOS-09 या मिशनला अपयश आले आहे. प्रक्षेपणाच्या सुरुवातीच्या दोन टप्प्यामध्ये सर्व काही सुरळीत होते, मात्र तिसऱ्या टप्प्यात तांत्रिक बिघाड झाल्याने हा उपग्रह हवेत जळून खाक झाला आहे. आज रविवारी पहाटे SRIHARIKOTA येथून PSLV C-61 रॉकेटद्वारे EOS-09 नावाचा उपग्रह अंतराळात प्रक्षेपित करण्यात आला. पृथ्वीवरील निरीक्षणासाठी सूर्याभोवतीच्या कक्षेत या उपग्रहाला स्थापित करावयाचे होते. या उपग्रहाचे चार टप्पे होते. पहिल्या दोन टप्प्यात सर्व काही ठीक होते, परंतु प्रक्षेपणानंतर तिसऱ्या टप्प्यात तांत्रिक बिघाड झाला, त्यामुळे हा उपग्रह हवेत जळून खाक झाला. इस्रोचे हे 101वे प्रक्षेपण होते. अपयशाचे विश्लेषण करून हा उपग्रह पुन्हा प्रक्षेपित करणार असल्याचे इस्रो प्रमुखांनी सांगितले आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.